मराठा क्रांती चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. 8 मार्च ते 10 मार्च दरम्यान महाशिवरात्र आहे. त्यानिमित्त मराठा क्रांतीचे चॅनेल मार्फत मान्यवर लोकांच्या मुलाखती प्रक्षेपित करत आहोत.
जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका सुहास पाटील. सर्वप्रथम महाशिवरात्रीनिमित्त नारायणी क्लिनिकतर्फे सर्व भाविकांचे व वडणग्यातील ग्रामस्थांचे सहर्ष स्वागत. आपल्या नारायणी क्लिनिकमध्ये त्वचेचे आजार असतील किंवा स्त्रियांच्या समस्या असतील, लहान मुलांच्या काही तक्रारी असतील, तर अशा इतर अनेक तक्रारींवर उपचार उपलब्ध आहेत. त्याचबरोबर मी डायटिशियन पण आहे, त्यामुळे तुम्हाला जर एखादा आहार, आपल्या नारायणी क्लिनिकमध्ये सर्व प्रकारच्या आजारांवर उपचार उपलब्ध आहेत. जसं की स्त्रियांच्या काही समस्या असतील, थायरॉईडचा त्रास असेल, डायबेटीस, BP, blood प्रेशरचा त्रास असेल, लहान मुलांच्या काही तक्रारी असेल, मानसिक आजार असेल, तर या सर्व प्रकारच्या तक्रारींवर आपल्याकडे उपचार उपलब्ध आहेत. त्याचबरोबर मी आहार तज्ज्ञ पण आहे, त्यामुळे तुम्हाला जर डाएट प्लॅन हवा असेल तर तोही आपल्या इथे उपलब्ध आहे. श्रीकृष्ण तालीम मंडळाच्या इथे आपला नारायणी क्लिनिक आहे. तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर संपर्क साधा. मराठा क्रांती या चॅनेलने मला बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सविद्या दीपक देवणे. आमच्या पापा नमकीसतर्फे महाशिवरात्री येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. मराठा क्रांती चॅनेलने मला दोन शब्द 2 मिनिट बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.
मी अनिल गणपती बराले वडणगे. महाशिवरात्र यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. आणि मला मराठा क्रांती चॅनल या चॅनलने मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार आहे.
My name is Rajesh Saram Sakharkar. Please video like and share. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Compliments Wadhange Mahashivratri. My name is Bhakti Dhanaji Sakharkar. We compliments of Wadhange Mahashivratri. Name is Shaurya Dhanaji Sakharkar. Video like and share.
तेरे जाप बिना चले ये सांस किस तरह।
खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.